आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वडील रागावल्यानं घरातून निघून गेलेल्या सख्ख्या दोन बहिणींचा चोवीस तासाच्या आत शोध. जत्रेतून उशिरा आल्या या कारणावरून वडील रागावले याचा राग मनात धरून सख्ख्या बहिणी घरातून निघून गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करून चोवीस तासाच्या आत मुलींचा शोध लावून त्यांना त्यांच्या पालकांकडे सुखरूप सुपूर्त केलंय. लोणी काळभोर पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. कदमवाक वस्ती येथील एका एकोणचाळीस वर्षीय विवाहितेला दोन मुली आहेत. त्यातील मोठी अठरा वर्षाची असून तिनं बारावीचं शिक्षण पूर्ण केलंय. ती सध्या घरीच असते. तर सतरा वर्षीय लहान मुलगी लोणी काळभोर परिसरातील एका शाळेत इयत्ता अकरावीच्या वर्गात शिक्षण घेते आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी लोणी काळभोर येथील ग्रामदैवत श्री अंबरनाथ देवाची मोठी यात्रा भरते. ही यात्रा पाहण्यासाठी दोन बहिणी शनिवार बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास गेल्या होत्या. वडिलांनी यात्रेमध्ये जास्त वेळ न थांबता एका तासामध्ये घरी येण्यास सांगितलं होतं. यात्रा पाहून त्या दोघी घरी रात्री साडेनऊ वाजता पोहोचल्या. मुली उशिरा आल्यानं मुलींचे वडील त्यांच्यावर रागावले. त्यानंतर सर्वांनी रात्री एकत्र जेवण केलं आणि मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास सर्वजण झोपी गेले. रविवार तेरा एप्रिल रोजी सकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास आई नेहमीप्रमाणे उठल्या तेव्हा दोन्ही मुली दिसून आल्या नाही. त्यांनी मुलीच्या आजूबाजूचा सह परिसरात शोध घेतला, परंतु त्या दोघी मिळून आल्या नाही. त्यानंतर त्यांनी त्वरित लोणी काळभोर पोलीस ठाणे गाठलं आणि मुलींच्या अल्पवयाचा फायदा घेऊन कोणीतरी अनोळखी इसमांनी त्यांना फूस लावून पळवून नेला अशी तक्रार दिली. त्यानुसार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के व त्यांच्या सहकार्यांचं एक पथक तयार केलं. त्यानंतर सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दोघी मुली या अक्कलकोट इथं आहेत, तसेच मुलींना कुणी पळवून नेलं नाही तर वडील रागावल्यानं घरातून निघून गेल्यात अशी माहिती एका पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी अक्कलकोट पोलिसांच्या मदतीनं दोन्ही मुलींना सोमवार चौदा एप्रिल रोजी ताब्यात घेतलं. दोन्ही मुलींना सुखरूप त्यांच्या पालकांकडे सुपूर्त केलं. पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करून अवघ्या चोवीस तासाच्या आत त्यांच्या पालकांकडे सुखरूप सुपूर्त केलं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.